पर्यावरण, पर्यावरण विषय आहे तुम्हाला अभि आहे का? हा, हे विषय पुन्हा डबल आपल्याला स्पर्धा परीक्षेत गेल्यावर वाचा लागते. म्हणून आतापासूनच चांगला अभ्यास करायचा, आतापासूनच त्याची तयारी करायची आणि आयुष्यात कधीही अपयश आलं तर हार मानायची नाही. मी 4 वेळा BSc नापास आहे, MPSCच्या लगातार 8 परीक्षा नापास आहे. किती परीक्षा?
अरे बापरे.
8. पोट्टे आत्महत्या करते. मी आता 12व्या करा लागत होती, पण मी दुसऱ्याला आत्महत्या करायला लावणारा माणूस आहे. ठीक आहे. अभि मी 12व्या नापास झालो बे, 8व्या MPSCच्या परीक्षा आणि 4व्या BSc. किती वेळा झालो? 12व्या नापास. मी किती डिमोरलाइज व्हायला पाहिजे, आहे का नाही? आणि समाजातले लोक अभ्यास करत असताना तुम्हाला डिचवते. ठीक आहे, 3 वर्ष झाला लागलाच नाही का, कराय मास्तरकडे क्लास लावला तर उद्याच लागला पाहिजे असं लोकांना वाटते, पण असं होत नाही. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायला मिनिमम 2 वर्ष लागते. किती वर्ष लागते? हा, 2 वर्ष द्यास लागते. म्हणून ग्रॅज्युएशन पासूनच करायचा, समजलं का?
आपण देत नाही का असं स्पर्धा.
ठीक आहे. आता तुमच्या इच्छेच पोरं माझ्या क्लासले होती. हे बोरगाव आहे ना सावळी, इथं एक अमोल बोडखे नावाचा पोरगा आहे, हे पांटेला आहे मन्याचा, मनोज लांडगे हे इथं पांटेला, हे दोन्ही पोट्टे माझ्याच क्लासले होते. ठीक आहे, हे दोन्ही पोट्टे पोलीसमध्ये आहे, CRPFले. ठीक आहे, हे 2016 लागले, तर 2013 पासून आपले क्लास आहे.
हा बोलते रे बाबा. टीमवर मराठी.
अनेक पोरं आहे.
टीमवर मराठी म्हणतो त्याला.
तुमच्या इच्छा पुन्हा अजून एक पोरगा आहे, त्याची पत्नी आता STI झाली, आपल्या अंजीचा, का नाव आहे, त्याचा फोन येत राहते मला, मिलिटरीत आहे तो.
का? टीमवर मराठीत म्हणतात. खबर का का? ओय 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 माही, चल दुसऱ्या बेंचावर. नाही.
ठीक आहे, अनेक पोरं लागले, आपल्या अंजीचे लागले, अंजीचे पुन्हा 4-5 पोरं आहे. ठीक आहे, आता मला नाव नाही आठवून राहिले.
बसतो ना राहिले, बसू दे.
तर हे जे पोरं आहे, हा पुरी, ठीक आहे, तर तुम्ही गिरी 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 नावाचा मुलगा, त्याची पत्नी पण STI झाली आता. हा हा, तर हे जे मुलं आहे, हे सगळे मुलं क्लासला होते आणि ते लागले, तर त्यांनी इमानदारीनं का केला, का केला? हा, मग आता आपल्याला आणि जगात सगळ्यात सोपी काही गोष्ट असेल तर अभ्यास आहे. ज्याले वाटते अभ्यास, ठीक आहे, अभ्यास हे सोपी नाही आहे, तर त्याले त्याच्या बापानं एकदा सोयाबीनच्या ढिगावर न्यायचं. ज्या दिवशी ढीग जमा करणं राहते ना, त्या दिवशी जिचा घाम तिथं जिरला का त्याले पुन्हा आठवत नाही, त्याले वाटते का अभ्यासच सोपी आहे रे बुवा. ठीक आहे, आणि तुम्ही अभ्यास करत राहा. तुमची आई विचारते, बाबू जेवून घे ना मा, ठीक आहे, भूक नाही का मा, तर लगेच तुम्हाला चहा बिस्किट आणून देते. वावरात चहा बी नाही येत, बिस्किट बी नाही येत, आणि भूक लागल्यावर वाट पाहत राहावं लागते डबा कवा येईल. ठीक आहे, म्हणून माझं सांगणं एवढंच आहे का आयुष्यात अपयश जरी आलं तर हार मानाची नाही. आयुष्यात जे होते ते चांगल्यासाठी होते. कदाचित आता मी 4 वेळा BSc नापास झालो, PSIच्या परीक्षा लगातार प्रिलिम्स, मेन्स, फिजिकल, इंटरव्ह्यू दिले म्या, पण माझ्या साला लिस्टीत नाव नाही.
ऐका ना ग, शांत.
माझ्यासोबत विशाल वाघ होता, तो लागला. माझ्या गावचे लोक म्हणे, साले हे गावात बदमाशच होतं, तिथं जाऊन बी कारभार करत असेल म्हणे पुण्यात. ठीक आहे. तो STI झाला, PSI झाला, मग CO झाला, आता ते CO आहे. ठीक आहे. बल्लारपूरले, बल्लारशा इथं. आम्ही सोबतच गेलो, एकाच वर्गात शिकलो. पहिल्या वर्गापासून तर ग्रॅज्युएशन होतपर्यंत सोबत होतो. मग सोबतच पुण्याला गेलो. तो लागला आणि मी राहिलो. मग आता ठीक आहे, मले लोक नाव मोठं ठेवायचे, का ह्या तिथं जाऊन कारभार करत असन, अभ्यास नसन करत. पण मले असं वाटते का मले आयुष्यात मी नापास झालो.